करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वंदे परमानंद माधवं परमानंद माधवं. स्पर्श पावन दिनानिमित्त आपण सर्व इथे एकत्रित जमलेलो आहोत. बंधूंनो, आज स्वामींना येऊन सातशे पंचावन्न वर्ष पूर्ण झाले आणि
संयोगाने आदरणीय प्रातस्मरणीय माझे गुरुवर्य यांना या स्थानाची सेवा करून आज पंचावन्न वर्ष पूर्ण होत आहे. हा संयोगाने आलेला योग आहे आणि ह्या मंदिराच्या कलशारोहणासाठी ह्या वर्षी बारा वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि माझी संन्यास दीक्षा विधी यालाही बारा वर्ष पूर्ण झाले. आपल्या सर्व गुरुवर्यांच्या, ज्येष्ठ श्रेष्ठांच्या शुभेच्छांनी, मार्गदर्शनाने माझे जीवनातील हे बारा वर्ष व्यवस्थितरित्या पार पडले. श्री गुरुजींनी केलेले जे कष्ट आहेत ते मी अनुभवलेले आहेत. गुरुजींनी माझ्यावर पुढील संगोपनाची, संचलनाची धुरा दिलेली आहे, परंतु त्यांच्या इतके कष्ट माझ्याकडून होणं शक्य नाही, कारण त्यांनी जे जे प्रसंग पाहिले त्यांच्यासोबत मी ते अनुभवलेले आहेत. एक कधी कोणी काठी घेऊन आलं, कधी कुठे कोर्टात जावं लागलं, कधी एका एका कागदासाठी दहा दहा ठिकाणं फिरावी लागली. असे अनेक प्रसंग त्यांनी अनुभवले, त्यांच्याबरोबर मी पण थोडे थोडे अनुभवले. तेवढे कष्ट पुढे घेण्याची तशी गरज पडणार नाहीये, कारण आता सर्वच समाजाला या स्थानाची माहिती झालेली आहे, मंदिराची माहिती झालेली आहे आणि सर्वजण धर्मसेवेसाठी आता सतत जागृत असतात. बंधूंनो, आपण ह्या कार्यक्रमासाठी आदरणीय प्रातस्मरणीय औरंगाबाद निवासी शास्त्री बाबाजी यांनी आपला अमूल्य वेळ देऊन, रोज पोथी चालू आहे, प्रवास चालू आहे, तरी त्यातून वेळ काढून या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे.
वारसदार आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय साहित्याचार्य श्री संतोष मुनीजी शास्त्री आज आपल्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. मी बाबांना विनंती करतो की बाबांनी आपले अध्यक्षीय विचार या ठिकाणी व्यक्त करावेत.
सर्वेशा पदसंगमी महितळी तीर्थाभिदा पातली, ठेविली निज शक्ती ती पुरविली, सत्कामना चिंतली. नामादी चतुसाधनी प्रतिदिनी ज्ञानामृते घोळिली, ती माला वदनार्थ हेत धरुणी त्वत्प्रार्थना मांडिली, त्वत्प्रार्थना मांडिली. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. परमपिता परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू यांच्या कृपेने, गुरुजनांच्या प्रसन्नतेने आणि आपल्या सर्वांच्या शुभचिंतनातून आजचा हा मंगलमय सोहळा, एकीकडे आनंद आहे, एकीकडे थोडं बाबांनी थोडं भावनिकही केलं आपल्या सर्वांना. असा संमिश्र कार्यक्रम पदस्पर्श पावन दिन. मुळात जसं की वैराण विश्व उन्हाने तापून निघावं, सर्व चराचर सृष्टी तापाने बेभान व्हावी, सर्व वृक्षांचे पर्ण गळून जावेत, सर्व वृक्ष वट वठून जावेत, अशा वेळेला जर पावसाचा शिडकावा आला, थंडगार हवेची झुळूक आली, तर ती जशी आल्हाददायक आहे. आज ही सर्व चराचर सृष्टी हिरवं शालू लेसून नटलेली आहे आणि हिच्याकडे पाहताना जो आनंद आपल्या सर्वांना होतो आहे, तद्वत जीवनामध्ये ज्या वेळेला मनुष्य वैफल्यग्रस्त होतो, दुःखाने व्यापून निघतो, तापून निघतो, विवंचने व्याधीने ताप पिडून निघतो, त्यावेळेला कुठेतरी एक आशेचा किरण, आल्हाददायक, कुठेतरी समाला मनाला समाधान देणारं एखादं कृत्य जर घडलं किंवा एखाद्या साक्षात समोर एखाद्या मंदिरामध्ये जाऊन आपण चिंतनासमोर बसलो, त्या मूर्तीसमोर बसून त्या मूर्तीकडे जर आपण आपली नजर भिडवली तर ज्या पद्धतीने मनामध्ये जो एक आल्हाद निर्माण होतो, एक सुख समाधान प्राप्त होतं आणि कुठेतरी विसावा ठाय मिळतो. तत्वत हा प्रसंग आहे. आणि मुळातच परमेश्वर मुळात त्यासाठीच या भूतलावर अवतार धारण करतो. कारण ज्या ज्या वेळेला आपण तापतो, श्रमतो, दुखतो, पिडतो, हैराण होतो, त्या त्या वेळेला आपल्या आशेचा किरण असतो, तो असतो फक्त शाश्वत परमेश्वर. ज्या वेळेला मानवजात, आई असेल, वडील असेल, भाऊ असतील, बंधे असतील, गोत्र असेल, कुटुंब असेल, मित्र असतील, शेवटचा डॉक्टर, तज्ञातला तज्ञ डॉक्टर जरी असेल तो शेवटी तो हात टेकतो आणि तो तुम्हाला मला म्हणत असतो, आता ईश्वराच्या भरोशावर, आता सर्व काही परमेश्वराच्या भरोशावर. तत्व त्या वेळेला आपल्याला खऱ्या अर्थाने ईश्वराची, परमेश्वराची जाणीव होते आणि हेच अंतिम सत्य आहे, लक्षात ठेवा. या भौतिक जीवनातले जेवढेही म्हणून आपण काही जे प्रलोभन आहेत, उपाधी आहेत, पसार आहे, हा सर्व मायावी आहे आणि हा सगळा बाजार आहे. हे सर्व इथे दुकानं थाटलेले आहेत, हे सर्व मायावी दुकान आहेत, सगळे भूलभुलैयाचे बाजार आहेत, परंतु शाश्वत फक्त तो परमेश्वर आहे. परंतु ज्या गोष्टीला आपण चिटकून आहोत, ज्याच्यासाठी आपण अखंड वाहत आहोत, श्रमत आहोत, रात्रंदिवस काबाड कष्ट करत आहोत आणि सर्व जीवन आपण त्यासाठीच खर्ची करत आहोत, त्याही पलीकडे जाऊन आजचा दिवस ज्या निमित्ताने तुम्ही इथं आलात, आज पदस्पर्श दिनाच्या निमित्ताने आलात, निदान इथे बसून दोन गाठ्या, पाच गाठ्या, निदान नाही गाठ्या केल्या तर प्रत्येक संतांच्या मुखातून जे तुम्हाला अमृतपानमय असे ईश्वराचे बोल, विचारांचे विचार तुम्हाला श्रवण करायला मिळाले, ते सुद्धा तुमच्या जीवनामध्ये खूप काही आनंद देऊन जाणार आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने, या पदस्पर्श पावन देण्याच्या निमित्ताने माझ्या समवेत या ज्ञान मंचावर विराजमान असलेले, ज्यांचे माझ्या अगोदर या ठिकाणी प्रवचन झालेत, असे आदरणीय श्रद्धेय श्री खंदारकर बाबा, आदरणीय श्रद्धेय श्री फलटणकर बाबा, आदरणीय श्रद्धेय श्री देवेगावकर बाबा, आदरणीय श्रद्धेय श्री आमचे दादेराज बाबा, आदरणीय श्रद्धेय श्री आवेराज बाबा, आदरणीय श्रद्धेय श्री गोपीराज बाबा, माझ्या पलीकडे बसलेले आदरणीय श्रद्धेय श्री भांडारकर बाबा, त्याचप्रमाणे आदरणीय श्रद्धेय श्री गोकुळदादा कोठी, आमचे इंगोणीचे बाबा नंदलाल दादा, समोर असलेले आमच्या श्रद्धाताई आहेत, डॉक्टर आमच्या ज्यांनी आपल्याला सर्वांनी इथं पाचारण केलं, महेंद्र व्यास बाबा बीडकर, बाकी रत्नप्रभाताई बीडकर, अनेक या ठिकाणी ज्येष्ठ श्रेष्ठ तपस्विनी आहेत. समोर बसलेले सर्व वंदनीय संत महंत आहेत, त्याचप्रमाणे सर्व श्रद्धाळू भाविक भक्तजन आहेत, समाजकारणातले, राजकारणातले, औद्योगिक क्षेत्रातले, शेती क्षेत्रातले, शिक्षण क्षेत्रातले, विधी क्षेत्रातले असे नामवंत मंडळी, सर्वांचं नाव उच्चारावं इतक्या योग्यतेचे तुम्ही सर्वजण आहात. आणि ज्यांनी या ठिकाणी प्रास्ताविक केले ते या मंदिराचे खऱ्या अर्थाने आधारस्तंभ, कारण धर्माला आधार, धर्माधार देणं, परमार्ग आधार देणारा सुद्धा कोणीतरी असल्याशिवाय काहीच होत नाही. पण त्याला आम्ही परमार्ग सेवक ही शब्द उपमा दिलेली संप्रदायाने, परमार्ग सेवक, परमार्गाचा सेवक.
दुःख भागवैसे जे सुखाचा दानी सुखाचा दानी नांदतो सयांच्या स्थळी निर्मळ पाहुनी.
श्री क्षेत्र लासूर येथील स्थानावर आलो होतो. या ठिकाणी अति भव्य कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. आता पुढील स्थानाकडे आपण जात आहोत. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.